नमस्कार एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत मी आशा वर्मा लोणाळ्यातील सुप्रसिद्ध संगीत विशारद सुनील कोपरकर यांच्या सारेगामा म्युझिक क्लासेसच्या व्हॅलेंटाईन डे स्पेशल हुडको येथील महिला मंडळ हॉल येथे क्लासच्याच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या ये जो मोहब्बत है या प्रेमगीतांवर आधारित संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले यावेळी संगीतप्रेमी रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहूया या संगीतमय कार्यक्रमाची झलक अब हमारा धाड़स दाड़, बनाता है फिर चाहे आप जिंदगी के किसी भी पड़ाव पर हो ऐसे ही एक गीत को लेकर सारे गाँव पा क्लास के सीनियर बैच के स्टूडेंट्स आपके चेहरे पर नूर चमकाने आ रहे हैं ये गाना है सुपरहिट हिट सदाबहार गानों में से एक गाना माना जाता है फिल्म है पारस मणि जो 1963 में ये फिल्म आई थी ब्लॉकबस्टर साबित हुई थी तो आइए की तरफ से गाना सुनते हैं हसता हुआ किश प्रभाकर मोरे जी गीत के बोल है ये जो पर है पण मुलाचंसुद्धा प्रेम असतं वडिलांचं लेखीचं सुद्धा प्रेमाचं नातं असतं आजी आजोबा मित्रमैत्रिणींवर तर आपण खूप मनापासून प्रेम करतो आणि त्याचप्रमाणे अजून एक नातं असतं ते गुरु शिष्याचं सरकामा म्युझिक क्लासचे सगळे विद्यार्थीसुद्धा आपल्या गुरुजींवर श्री सुनील कोपरकर सर यांच्यावर खूप प्रेम करतात कारण सुनील सर प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गाण्याच्या आवडीला जपायला प्रोत्साहित करायला तशीच मदत करते म्हणतात ना ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते त्याचप्रमाणे श्री सुनील सर त्यांचे संगीत विषयातले जे ज्ञान आहे आणि जो अनुभव आहे तो या विद्यार्थ्यांमध्ये वेळोवेळी वाटत असतात त्याची प्रचिती तुम्हाला आता इथे गाणी ऐकून आलीच असेल तर या विद्यार्थ्यांना आपल्या संगीत एक प्रेमपूर्वक नमस्कार म्हणून फुलांचा पुष्पगुच्छ द्यायचा आहे सगळ्या विद्यार्थ्यांना सारेगामा क्लासच्या सगळ्या विद्यार्थ्यांना स्टेजवर <laughs> लता जी और संजीव वीर जी गीत है फूल तुम्हें भेजा है खतूर। है गुलाम फिल्म आया गया था आमिर खान और रानी मुखर्जी पर, और ये गाना रोमांटिक गानों में से एक माना जाता है तो अपने मधुर आवाज में प्रिया जी प्रस्तुत करने आ रही है जादू है तेरा ही जादू वर्षा जी का भी गाना गाने में एक अलग सा अंदाज़ है और अपनी आवाज़ से लोगों का जीतने का हुनर उन्हें बखूबी आता है तो सुनते हैं वर्षा जी को दया में कहाँ फसी